नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण बनसोड ॲग्री पॉवरमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. तर आज आपण आपली ॲग्री पॉवरची सोळा दाती बियाणे टोकन यंत्र याबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. तर सगळ्यात आधी मशीनसोबत तुम्हाला काय काय मिळते ते तुम्ही हे पाहून घ्या. तर सर्वात आधी तुम्हाला मशीनसोबत त्या एक हँडल मिळते, तुम्ही तिकडे बघू शकता. एच मिळतो आणि टी हे दोन मिळून एक हँडल तयार होते. त्यानंतर एक मशीन राहते, ही आहे आपली मशीन सोळा दाती टोकन यंत्र. त्यासोबत तुम्हाला चार प्रकारचे स्पेसर मिळतात. इथं आपण स्पेसर ठेवलेले आहेत, एक दोन तीन चार. हे स्पेसरचं काम काय राहते की कमी जास्त अंतर करण्यासाठी याचा वापर केला जातो. हे चार प्रकारचे स्पेसर तुम्हाला मिळतात. त्यासोबत तुम्हाला दोन हँडल बुश मिळते, हे हँडल बुश आहेत, हे हँडल मिळते. त्यासोबत तुम्हाला दोन स्प्रिंग मिळतात, इथं स्प्रिंगसुद्धा आहे. आणि डाय मिळतात, म्हणजे हे ज्याला तुम्ही डा आपण याला सीड रोलर म्हणतो, कोणी चकत्या म्हणतात, भिंगऱ्या म्हणतात. तर वेगवेगळ्या बियाण्याचे वेगवेगळ्या अशा डाई राहतात. तर हे अठरा प्रकारचे तुम्हाला डाय मिळतात मशीनसोबत. आणि हा सॉईल रोलर राहतो, म्हणजे हा माती झाकण्यासाठी याचा यूज होतो हा सॉईल रोलर. तर एवढं सगळं साहित्य तुम्हाला आपल्या ॲग्री पॉवरच्या सोळा दाती टोकन यंत्रासोबत मिळते. तर आता फक्त बघा आपण यामध्ये बियाणे टाकतोय, आपण यामध्ये बियाणे टाकलेलं आहे. आणि आता बियाणं कशा प्रकारे टोकले जाते आपण हे ह्या मशीनद्वारे पाहूया. तर बघा मंडळी, बियाणं कसं पडलं ते आपण तुम्हाला दाखवतो. बघा इथे एक बियाणं पडलेलं आहे, ठीक आहे, इथे एक पडलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल तर ठीक आहे. बघा इथं पण एक पडलेलं आहे, इथं पण एक पडलेलं आहे, इथं पण एक पडलेलं आहे आणि इथं असे एक एक आहे. असं प्रत्येक जागी तुम्ही पाहू शकता इथं असे बियाणं पडलेले आहे, ठीक आहे. तर तुम्ही यामध्ये बियाणं किती पडू शकता, तर असं नाही की एकच बियाणं पडू शकता, म्हणून तुम्ही यामध्ये एक बी, दोन बी, तीन बी, चार बी, पाच बी, तर तुम्ही कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही दहा बियाण्यापर्यंत यामध्ये पाडू शकता, कारण की आपण अठरा प्रकारचे डाय देतो. आणि बरं आपण आता पाहिलेलंच आहे की बियाणं कसं पडते, ठीक आहे. तर सगळ्यात मोठा शेतकऱ्यांमध्ये शेतकऱ्यांकडे हा प्रश्न असतो की बा कोणकोणते यामध्ये बियाणे होतात. तर यामध्ये तूर, सोयाबीन, चना, मका, कापूस, त्यानंतर तुमचा वाटाणा, राजमा, लहान बियाणामध्ये तुमचं उडीद, मूग, ज्वारी, बाजरी, भुईमुंग, भात, भेंडी, त्यानंतर तुमचा घेवडा होतो, मेथी होतात, धने होतात, गहू होतो. आणि असे काही शेतकरी आपल्याकडे ऑलरेडी आहेत ज्यांनी आपलं टोकन यंत्र घेतलेलं आहे, तर ते स्वतः सांगतात की आम्ही आणि मोहरीसुद्धा पेरलेली आहे. तर एवढ्या प्रकारचे म्हणजे तुम्ही कमीत कमी पंधरा ते वीस प्रकारचे बियाणे यामध्ये लावू शकता. तर ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये जेवढेही पिकं आपले शेतकरी बांधव लावतात हे सगळ्याच्या सगळे पिकं तुम्ही हे ॲग्री पॉवरचे जे आपलं सोळा दाती टोकन यंत्र मशीन आहे तर यामध्ये लावू शकता, टोकू शकता.
तर बघा, याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्याचे भरपूर सारे प्रश्न राहतात, जसं की आपण सांगितले यामध्ये एवढे बियाणे होतात. तर आणखी एक प्रश्न राहतो की बा यामध्ये अंतर किती होते, म्हणजे दोन दातामधलं अंतर किती राहते. तर तुम्ही पाहू शकता की आपण या मशीनमध्ये दोन दातामधलं अंतर हे चार इंच ठेवलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्ही चार इंचापासून किती अंतर करू शकता. हे दोन दातातलं अंतर चार इंच आहे, तर त्यानंतर तुम्ही साडेपाच इंच, सहा इंच, सात इंच, आठ इंच, नऊ इंच, अकरा इंच, तेरा इंच, सोळा इंच आणि बत्तीस इंच, म्हणजे तुम्ही एवढ्या प्रकारचे अंतरसुद्धा करू शकता. आणि वेगवेगळे पिकं हे वेगवेगळ्या अंतरावर लावले जातात, त्यामुळे एवढे अंतर आपण ह्या मशीनमध्ये ठेवलेले आहे. हे सुद्धा ह्या मशीनची आपल्या खासियत आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या मशीनला मेटल सपोर्ट दिलेला आहे. बघा तुम्ही हा म्हणजे आतापर्यंत तुम्ही अशी मशीन कधी पाहिली नसेल, ही भरपूर मजबूत मशीन आहे आपली. तुम्ही बघा याला हे मेटल सपोर्ट दिलेला आहे आणि फायबरचा यूज कमी झालेला आहे या मशीनमध्ये. फक्त हे चारच प्लेट जे दिलेले आहे हे फायबरचे दिलेले आहे आणि हे मेटल याला जास्त यूज केलेलं आहे. तर हे सुद्धा मजबूतीसाठी आपण यूज केलेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही पाहू शकता की आपण इथं मेटल प्लेट वापरलेली आहे. स्क्रूड्रायव्हर द्या, बघा ही क्लिप अशी निघून जाते असं काढल्यावर. तर बघून घ्या तुम्ही, हे जे मेटल प्लेट आहे हे मेटल प्लेट आपण दिलेली आहे आणि आणखी दाताला मजबूती आलेली आहे. तुम्ही भरपूर साऱ्या मशीनमध्ये पाहता की फायबर वापरलेलं राहते आणि फायबरच्या वर हे नोझल बसवलेलं राहते. ठीक आहे, तर आपण यामध्ये फायबर यूज केलेलंच आहे. ह्या मेटल प्लेटच्या खाली फायबर आहे आणि त्यावर आपण हे मेटल प्लेट लावली आणि त्यावर हे आपलं नोझल लावलेलं आहे. म्हणजे काही शेतकऱ्यांचं कसं राहते की मुरमाड जमीन राहते, कोणाची गोटाळ जमीन राहते, तर त्या त्यामुळे याला काय झालेलं आहे की मजबूती आलेली आहे. म्हणजे तुम्ही हे गोटाळ जमिनीत, मुरमाड जमिनीत सुद्धा चालू शकता. आणि आपण हे जे मटेरियल वापरलेलं आहे, म्हणजे हे दाताचं जे मटेरियल आहे हे एस एस मटेरियल आहे, स्टेनलेस स्टील आहे, हे गंज नाही पकडत. तुम्ही याला म्हणजे ते वॉशेबल मशीन आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काम झाल्यानंतर तुम्ही याला धुवूनसुद्धा ठेवू शकता. तर तुम्ही पाहू शकता की एवढ्या साऱ्या वेगवेगळ्या आपण यामध्ये बदल केलेले आहे ह्या मशीनमध्ये आणि मजबूती आणखी जास्त या मशीनला आपण दिलेली आहे. तर मेटल सपोर्ट आहे, हा मेटल सपोर्ट तुम्ही पाहू शकता. बाकीच्या मशीनमध्ये फायबर यूज केलेलं आहे, यामध्ये मेटलचा सपोर्ट आहे. ठीक आहे, फायबर कमी यूज आणि मेटल जास्त असल्यामुळे तुम्ही हे ट्रॅक्टरला सुद्धा लावू शकता. यासोबत मशीनला तुम्ही पाहू शकता की मागे सॉईल रोलर लावलेला आहे. याचं काम काय राहतं तर हे माती जी असते, म्हणजे जेव्हा आपण बियाणं पेरतो तेव्हा हे माती ढकलण्याचं काम म्हणजे माती दाबण्याचं काम करते. यामध्ये तुम्ही वाळूसुद्धा भरू शकता. यामध्ये तसं आपण सोय दिलेली आहे शेतकऱ्यांसाठी. पाहू शकता तुम्ही इथे एक झाकण दिलेलं आहे. ठीक आहे, हे झाकण उघडून तुम्ही यामध्ये वाळू टाकू शकता, जेणेकरून त्याचं वजन वाढेल. तर हे सुद्धा तुम्ही या मशीनमध्ये करू शकता. तर एवढे सारे बदल आपण ह्या मशीनमध्ये केलेले आहे आणि मजबूती आणलेली आहे. हे आपल्या ॲग्री पॉवरचं सोळा दाती बियाणे टोकन यंत्र आणि याची किंमत आहे फक्त आठ हजार नऊशे रुपये आणि आपण हे महाराष्ट्रभर डिलिव्हर करतो. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर सुद्धा कॉल करू शकता आणि माहिती जाणून घेऊ शकता. आपला नंबर आहे पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी एकसष्ट पंच्याऐंशी सोळा आणि यापेक्षाही जर तुम्हाला डायरेक्ट ऑर्डर करायची असेल तर आपली वेबसाईट आहे W W W dot agri power dot store. धन्यवाद.